नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
माँ साहेब कॅब संस्थेचे सदस्य असलेल्या कॅबचा पुणे जिल्ह्यात रक्षक चौक येथे अपघात झाला. एम एच चौदा जी डी चौवेचाळीस त्रेपन्न या कंटेनरने एम एच चौदा एल बी सत्तावीस त्रेसष्ट या मासाहेब कॅब सदस्य असलेल्या या चारचाकी वाहनाला धडक दिल्याने त्या वाहनाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. ही वाहन मासाहेब कॅब संघटनेची असून या अपघातासंदर्भात माहिती मिळताच मासाहेब कॅब संस्थाचे काही पदाधिकारी यांनी येऊन या अपघाताची चौकशी केली व कुठल्याही प्रकारची पोलीस तक्रार न करता हे प्रकरण संघटनेच्या माध्यमातून आपापसात मिटवले. त्याचबरोबर मासाहेब कॅब संघटनेच्या सभासदाला पंधरा हजाराची भरपाई सुद्धा करून दिली. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी देहुगाव पुणे प्रतिनिधी चेतन चव्हाण.
कापरे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापरे, मासाहेब कॅब संघटना उपजिल्हा अध्यक्ष, बालाजी बागे सचिव, मासाहेब कॅब संघटनेचे पदाधिकारी. आमच्या एका सदा सभासदाचा आता जगताप चौकामध्ये ऍक्सिडेंट झाला होता. एक मिक्सर होता आपला याचा सिमेंट खडी मिक्सर याचा, त्यांना सभासदाच्या गाडीला ठोकल्यामुळं सगळे इथं सभासद सभासद आहेत. एक प्रकरण आपापसामध्ये मिटून घेतले. अं, त्यांच्या पण गाडीमध्ये बराच माल असल्यामुळे ते म्हणले जे काही झालंय ते जाऊ द्या, आणि आपल्या सभासदांना त्यांनी नुकसान भरपाई दिलेली आहे. बोला.